नमस्कार. या ठिकाणी माझे लाडके, माझ्यावर नितांत प्रेम करणारे येवला तालुक्यातील नेवरगाव येथील आमचे मिस्त्री मामा या ठिकाणी सहज मला भेटण्यासाठी आज या ठिकाणी आले आणि त्यांची इच्छा आहे की माझे जागरण गोंधळातील जी प्रसिद्ध धून आहे त्यांना आज ती ऐकायची आहे आणि त्यांच्या मृदंगाच्या तालावर मी ती वाजवण्याचा प्रयत्न करतोय. मला तर वाटतं मामांनी 3 वर्षापूर्वी लाईव्ह कार्यक्रमात ती धून ऐकलेली आहे आणि आज त्यांची इच्छा आहे की आज ती ऐकायची आहे आणि ती पेटीवर त्यांनी जागरणात ऐकली, पण आता इथं पेटीवर ती ऐकायची आहे. वा. वा रे वा. आणि आता आपण नोटेशन पद्धतीमध्ये ऐकू.
ते तबल्यावर भारी वाजल तेवढी.